नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी एक न्यूज पाहणार आहोत. तर आजच्या पेपरला म्हणजे 6 डिसेंबर रोजी आलेली न्यूज आहे पहा. तर हेडलाईन पाहू आपण. चला, समायोजन केल्यानंतरच मिळणार पदस्थापना. म्हणजेच काय, समायोजन केल्यानंतरच मिळणार पदस्थापना, जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध. तर हेडलाईन आपण पाहिली. चला तर न्यूज काय आहे बघूया. लोकमतला आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी 2023 आणि 24च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध केली आहे. या <clears throat> यादीमधील शिक्षकांनी हरकती नोंदवण्यासाठी 4 डिसेंबर ते 12 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत शिक्षणाधिकारी म्हणजेच माध्यमिक कार्यालय, जिल्हा परिषद सोलापूर येथे हरकती सादर कराव्यात असे आवाहन करण्यात आले आहेत. दरम्यान संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेले शिक्षक हे मराठी माध्यमाचे असून, म्हणजेच काय की 2023 आणि 24च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेले शिक्षक आहेत ते मराठी माध्यमाचे असून, पुढे पहा, समायोजन झाल्यानंतर पदस्थापना मिळणार असल्याचे शिक्षण विभागाने सांगितले. याबाबत माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, प्राचार्यांना पत्रान्वये देण्यात आली आहे. या यादीत समायोजन न झालेल्या शिक्षकांचीही नावे आहेत. सोलापूर शहराबरोबरच सांगोला, माळशिरस, माढा, पंढरपूर, बार्शी, अक्कलकोट आदी तालुक्यातील शिक्षकांचा समावेश आहे. हरकती सुनावणी झाल्यानंतर तत्काळ पदस्थापना देण्यात येणार असून रिक्त असलेल्या शाळांना शिक्षक मिळणार आहेत. ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे राबविण्यात आलेली आहे. तर बघा, 6 डिसेंबरची ही न्यूज आहे. ही पहा, इथं आजचीच न्यूज आहे 6 डिसेंबरची. तर <clears throat> वरती पहा, हरकतींवर 10 डिसेंबरला सुनावणी. अतिरिक्त शिक्षकांना हरकती नोंदविण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. ही मुदत 9 डिसेंबरपर्यंत असून आलेल्या हरकतींवर 10 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुनावणी घेऊन आक्षेपांचे निराकरण करण्यात येणार असल्याचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी सांगितले. अतिरिक्त शिक्षकांची आकडेवारी बघू. उपमुख्याध्यापकांची आकडेवारी आहे 4, पर्यवेक्षक 9, अल्पसंख्याक शिक्षक 7 आणि बिगर अल्पसंख्याक शिक्षक हे आहेत 59. तर अशा प्रकारची आजची ही न्यूज आलेली होती शिक्षक भरती संदर्भात. अशाच प्रकारच्या नवनवीन न्यूजसाठी चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.